नमस्कार, महासत्ता टाइम्सच्या या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी अजय गायकवाड. आपण आज हा जो व्हिडिओ बनवणार आहोत याचं कारण एकच आहे की रायगड जिल्ह्यामधील कायम चर्चेत राहणारं कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आणखी एक राजकारणात एक नवीन समीकरण जुळून आलेलं आहे. आज जर बघितलं तर कायम हा मतदारसंघ हा दोन कारणामुळे चर्चेत राहिलेला आपण पाहिला आहे. एक तर येथील आमदार महेंद्र थोरवे आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी सुधाकर घारे यांच्यामुळे हा जो मतदारसंघ आहे हा कायम चर्चेत राहिलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. एकूणच आज जर बघितलं तर आज या व्हिडिओ मागं बनवण्याचं नेमकं कारण एकच आहे की यामध्ये नवीन राजकीय समीकरण जुळून आलेलं आहे. ते म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे दोघं जण एकत्र आलेले आहे. आणि याला कारण आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतील, मग जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, ग्रामपंचायती असतील, या निवडणुकीसाठी हे दोन पक्ष एकत्र आलेले आहेत. एकूणच जर बघितलं तर कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामधील निवडणुकीसाठी ही अधिकृत त्यांनी ही घोषणा केलेली आहे. ज्या निवडणुका आहेत, आपण जर बघितलं तर कर्जत खालापूर विधान मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद आहेत, ह्या 8 जिल्हा परिषद वार्ड येतात आणि त्याचप्रमाणे 3 नगरपालिका यामध्ये समावेश आहे. यामध्ये माथेरानची नगरपालिका असेल, कर्जत नगरपालिका असेल आणि खोपोली नगरपालिका असेल. एकूणच जर आज बघितलं तर हे जे दोन पक्ष आहेत एकत्र येण्यामागचं दोन प्रमुख कारण आहे ती म्हणजे आमदार महेंद्र थोरवे जे शिवसेना शिंदे गटाचे, त्यांना कुठेतरी या मतदारसंघामध्ये एकाकी पाडण्यासाठी हे एकत्र आलेले आहेत. आणि त्या परीने जर बघितलं तर या राजकीय जे नेते आहेत त्यांनी इतर पक्षांना देखील आपल्याला सोबत येण्यासाठी आवाहन केलेलं आहे. मात्र आपण जर आज बघितलं तर कर्जतच्या हॉटेल रेडिसन ब्लूमध्ये त्यांची ही जी बैठक झाली, या बैठकीत कर्जत विधानसभा परिवर्तन विकास आघाडी ही आघाडी त्यांनी ही केलेली आहे आणि अधिकृत आज त्यांनी ही जी घोषणा एकत्र येण्याची केलेली आहे. एकूणच आज जर बघितलं तर या हॉटेल रेडिसन ब्लूमध्ये जी बैठक झाली, या बैठकीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख आहेत नितीन सावंत हे प्रमुख तिथे उपस्थित होते आणि त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे सुधाकर घारे जिल्हाध्यक्ष ते येथे उपस्थित होते आणि दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने या बैठकीला हजर झाले होते. एकूणच जर आज बघितलं तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हे दोन पक्ष एकत्र जरी असले तरी त्यांनी जर बघितलं तर खास करून शिवसेना ठाकरे गटाने भाजपसोबत जाण्यासाठी देखील त्यांना हरकत नाहीये असं एकंदरीत दिसून आलेलं येत आहे. आणि ही जी माहिती आहे आम्हाला सूत्रांकडून मिळालेली आहे की ही या निवडणुकीमध्ये सर्व पक्ष एकत्र येण्यासाठी ते इच्छुक आहेत, मात्र शिंदे गटाला त्यांनी एकाकी पाडलेलं आहे.
एकत्र ते येणार नाहीत आणि त्यामुळे ही जी लढाई आहे ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची ही प्रामुख्याने शिवसेना म्हणजे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात हे सर्व एकत्र एकवटलेले आहेत. एकूणच जर आज बघितलं तर खऱ्या अर्थाने ही जी चाचपणी होणार आहे ती येणाऱ्या नगरपालिका, कारण का सुरुवातीला नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यानंतर जिल्हा परिषद आणि नंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागतील. प्रामुख्याने ही जी नगरपालिका आहे या नगरपालिकेमध्ये हे जे पक्ष आहेत दोन जे राजकीय नेते एकत्र आले त्यावरूनच आपल्याला खऱ्या अर्थाने समजेल की आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात म्हणजे त्यांना एकाकी पाडण्यासाठी आज सर्वजण एकत्र येत आहेत. त्यामुळे ही निवडणूक आहे ही पहिली, ही त्यांची मोठी कसरत असणार आहे, कारण का त्याच्यामध्ये त्यांना यश मिळवणं फार मोठं गरजेचं आहे आणि त्यामुळेच आमदार महेंद्र थोरवे यांना एकाकी पाडण्यासाठी हे पक्ष जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांची ही परीक्षा असणार आहे. मात्र भाजपला देखील त्यांनी यावेळी एकत्र सोबत येण्यासाठी बोलवलेलं आहे. आज हॉटेल रेडिसन ब्लूमध्ये जी बैठक झाली त्यामध्ये प्रामुख्याने एक चर्चा समोर आलेली आहे की ती आज त्यांनी अधिकृत जरी घोषणा जरी केली असली तरी इतर पक्षांना तरी देखील त्यांनी बोलवलेलं आहे आणि अद्याप जरी जागा वाटपाचा यांचा फॉर्म्युला ठरलेला नाही आहे, त्यामुळे यावर नक्की अजून यावर जागा वाटप कशा पद्धतीने होईल, कोण पक्ष एकत्र येणार, किती पक्ष एकत्र येणार, हा सगळा हा भाग अजून अद्याप निवडणुकी येण्याच्या पूर्वी काही दिवस आपल्याला समोर येईलच. मात्र एकंदरीत जर बघितलं तर आमदार महेंद्र थोरवे यांना एकत्र त्यांना एकाकी पाडण्यासाठी या मतदारसंघास क्षय देण्यासाठी हे सर्व पक्ष एकत्र येण्यासाठी इच्छुक आहेत, दिसत आहेत, सगळ्यांना एकत्र घेण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र येणारा काळ आहे नेमका तो कशा पद्धतीने असणार आहे, आमदार महेंद्र थोरवे ना ही कशा पद्धतीने आव्हान देणार हे देखील यांच्यासमोर एक मोठं आव्हान असणार आहे. कारण का एका पक्षाला एकाकी पाडण्यासाठी सारे पक्ष एकत्र येण्यासाठी त्यांनी हे आव्हान केलेलं आहे.